इतक्या छान सुंदर इक्विटी मार्केटमध्ये आणि तुमचे चांगले डायव्हर्सिफाईड म्युच्युअल फंड असताना सुद्धा तुम्ही असा कधी विचार केलाय का की माझे इतके चांगले 3, 4, 5 डायव्हर्सिफाईड फंड आहेत, पण ते मला अपेक्षेपेक्षा चांगला परतावा का देत नाही किंवा अपेक्षा इतका सुद्धा परतावा का देत नाही? मित्रांनो, त्याचं गणित तुमच्या पोर्टफोलिओमध्येच आहे. काय आहे, कुठलाही म्युच्युअल फंड कितीही डायव्हर्सिफाईड असला तरी पण त्याचे पहिले टॉप 10 जे शेअर होल्डिंग असतात ते महत्त्वाचे असतात. असे तुमचे जेव्हा 3-4 जे म्युच्युअल फंडचे डायव्हर्सिफाईड किंवा कुठलेही पोर्टफोलिओ असले ते तुम्ही जेव्हा चेक कराल तेव्हा प्रत्येक म्युच्युअल फंडात तुम्हाला कळेल की समजा तुमच्या पोर्टफोलिओमधले ते 3-4 म्युच्युअल फंड आहेत त्याच्यामध्ये बऱ्यापैकी सर्वांनीच, सर्व फंड मॅनेजरनीच जे पहिल्या टॉप 10 होल्डिंगचे शेअर्स आहेत ते जर थोडेफार प्रमाण सारखेच असले, त्याचं पर्सेंटेज खालीवरती असेल पण पहिले 10 जे आहेत ते जर सारखेच असले तर मग तुम्ही सांगा तुमचा चांगला डायव्हर्सिफाईड म्युच्युअल फंड पोर्टफोलिओ कसा तुम्हाला चांगला परतावा देऊ शकेल? तर तुम्ही विचार करा, आत्ताचं पोर्टफोलिओ तुम्ही बघा आणि पहिले टॉप 10 शेअर्स बघा. जर कुठल्या 2-3 फंडांमध्ये तेच ते शेअर्स परत रिपीट होत असतील तर गरज आहे त्या म्युच्युअल फंडाला बाहेर काढणं आणि तशाच दुसऱ्या म्युच्युअल फंडाला घेणं, पण त्याच्यामध्ये सेम शेअर्स नाही आहेत. हे झालं खरं डायव्हर्सिफिकेशन. आणि असं तर तुम्ही केलं आणि त्याचा एक आढावा घेतला 6 महिने वर्षांनी, तर तुम्हाला कळेल की आधीचा तुमचा जो पोर्टफोलिओ होता आणि आता जो तुम्ही बदललेला पोर्टफोलिओ आहे त्याच्यामध्ये काय फरक आहे. पण एक मात्र नक्की आहे, हे करताना आपल्या गुंतवणूक सल्लागाराचा नक्की सल्ला घ्या.